नमस्कार, जनता ठाणेदार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील हजारो भाविभक्तांची नवसाला पावणारी मुळगंगा माता यात्रा उत्सव उत्साहात साजरी होत आहे. दरम्यान संगमनेर तालुका मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ, संगमनेरचे D Y S P Kunal Sonawane यांची यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली. देवीच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविभक्तांची उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे मुळगंगा मातेची छबिना काठीची मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
तालुक्यातील ग्रामीण भागातील सगळ्यात मोठी यात्रा म्हणून आणि नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती आहे. अशा
चंदनापुरी पंचक्रोशी आणि संपूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये नवसाला पावणारी देवी म्हणून मुळगंगा मातेचा लौकिक या ठिकाणी आहे, ख्याती आहे. त्या मुळगंगा मातेचा यात्रोत्सव सालाबादप्रमाणे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरू झालेला आहे. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवाला गुढीपाडव्याच्या दिवशी प्रारंभ होत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी कावड कावडीची यात्रा, कावडीची मिरवणूक आणि कल कलशाची मिरवणूक या ठिकाणी होत असते. दुसऱ्या दिवशी सर्व भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात. वर्षभरामध्ये ज्या भाविकांनी नवस केलेले आहेत असे नवस म्हणजे लोटांगण घेणं, दंडवत घालणं आणि जे शेरणी वाटप हा या ठिकाणचा महत्त्वाचा नवस पिढीचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी देवीची ही अनेकांना देवीची प्र प्रचिती आलेली आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून देवीचा लौकिक आहे. या यात्रोत्सवाच्या काळामध्ये चंदनापुरी गावातील तमाम ग्रामस्थ म्हणजे त्यामध्ये ज्या मुली लग्न करून बाहेर गेलेल्या आहेत अशा किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं गावाच्या बाहेर राहणारे आमचे ग्रामस्थ सगळेजण या ठिकाणी मोठ्या हौशेने येत असतात आणि यात्रोत्सवामध्ये सहभागी होत असतात. त्याप्रमाणे आजचा दुसरा दिवस असून आज या ठिकाणी सकाळपासून नवस पिढीसाठी भाविकांची गर्दी झालेली आहे. सायंकाळी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांच्या लोकनाट्याचा तमाशा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम संपूर्ण समाजासाठी आणि पंचक्रोशीसाठी मोफत असतो. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी लोकनाट्य तमाशा मंडळाच्या हाजऱ्या आणि सायंकाळी नामांकित मल्लांच्या कुस्त्या हंगामा या ठिकाणी आयोजित केलेला जात असतो. या हंगामामध्ये जिल्ह्यातून नव्हे तर राज्यातूनही मोठ्या संख्येनं मल्ल या ठिकाणी हजर राहत असतात. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे काही महिला कुस्तीगीर सुद्धा उद्याच्या हंगामामध्ये या सहभागी होणार आहेत. या याची जी छबिन्याची मिरवणूक आता सुरू झालेली आहे आणि छबिन्याची मिरवणूक संपल्यानंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम सायंकाळी दहा वाजता सुरू होईल. छबिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आतषबाजी ही या ठिकाणी केली जाते आणि ती नयनरम्य असते. ती पाहण्यासाठी सुद्धा भाविकांची मोठी गर्दी होत असते. या देवीच्या यात्रोत्सवासाठी गावातील सर्व संस्था, सर्व सामाजिक मंडळ, सामाजिक कार्यकर्ते हे या ठिकाणी भाग घेतात. या जीर्णोद्धार आहे हा सर्व संस्थांच्या मदतीने या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. लाखो रुपये खर्च करून केवळ भाविकांच्या हा सहकार्याने कार्य मोठ्या जोमाने चालू आहे, मोठ्या चालू लवकर ते पूर्ण ग्रामस्थांच्या आणि भाविकांच्या सेवेमध्ये ते मंगल कार्यालय या ठिकाणी सेवेत दाखल होणार आहे. माझी माध्यमातून विनंती आहे की ही जी नवसाला पावणारी देवी जी आहे त्या देवीच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आणि ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या विविध मनोरंजनात कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी सहभागी व्हा अशी देवीच्या वतीनं प्रार्थना आणि देवीच्या चरणी प्रार्थना आहे की जे भाविक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांना समृद्धी, संपत्ती आणि आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी आशीर्वाद आणि चांगला पाऊस या ठिकाणी.
संगमनेर तालुक्यातून अनेक भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी अगदी इथून आमच्या चंदनापूरवरून लग्न होऊन गेलेल्या, सासरी गेलेल्या आमच्या बहिणी असतील, आमच्या त्या सगळ्या या यात्रेला अगदी सगळ्या न चुकता दर्शनाला येत असतात. देवीचं दर्शन घेऊन तिचे आशीर्वाद घेऊन जात असतात आणि या आशीर्वाद घेऊन अगदी भरभरून पावतात. अशी आमची नवसाला पावणारी आई मुळगंगा माता हिच्या चरणी.
सर्वांनी देवीच्या यात्रेचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना समितीच्या देवस्थान समितीच्या वतीने विनंती करतो.
पाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या देवीचा यात्रेचा उत्सव साजरा होत आहे. या यात्रेच्या उत्सवानिमित्त आपल्या आपल्या देवस्थान समितीचे अध्यक्ष संदीप रहाणे, उपाध्यक्ष रा राम चेअरमन राम रामदास चेअरमन तसेच सर्व सदस्य यांनी अतिशय असं सुंदर असं नियोजन केलं. त्याबद्दल मी चंदनापुरी ग्रामस्थ या नात्याने
आजच्या या यात्रा यात्रेनिमित्ताने उपस्थित असणारे आमचे Mende sir, Deshmukh sir, Thorat sir, Salunke sir या सर्वांचं मनपूर्वक.
हार्दिक अभिनंदन करतो व सर्व आलेल्या
किरण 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 सांगा ना, किरण.
स्वामी रामदासा शक्ती साबोध, जय देव जय देव जय श्री हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे प्रसाद नदी लोकांचा, जय देव जय देव. तुझ्या भावी सगळे रूपा वामन रखमाई देवे शोभा, जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे लगा. जय देव जय. तुळशी माळा गळात ठेवून गडी, काचे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुवर नित्याची भेटी, करुण हनुमंत पुढे वेणाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीव लगा. जय देव जय देव. धन्य रेणुला अनुचक्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळे ते राजा युगवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीव लगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या सुवर्ण येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, चंद्रपताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीव लगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी साधन येती व साधन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शने रामात्र दयावळे मूर्ती, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई. गाणीन कांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंत भोजन भावे वाळीन मनेव नाम. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि कर्मं सकल गुणास्य नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, मुळगंगा माते की जय, चंदनेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सद्गुरु साईनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय, श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
हरि ओम शांती शांती शांती. गंगा माते की जय.